आईने जोडलेलं हे गीत जरी हसवणारं असलं तरीसुद्धा ज्या आई-वडिलांच्या अंगा खांद्यावरती लेक लहानची मोठी झाली, शेवटी माहेर सोडून सासरला जाताना त्या आई-वडिलांची आठवण तर नवरीला येणारच आणि त्यामुळेच नवरीचं हृदय भरून आलेलं आहे.
अग त्या मांडवाच्या दारी हंड्या घांगळात पाणी ना हंड्या घांगळात पाणी, वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला, बाई वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला. अग त्या मांडवाच्या दारी, अग त्या मांडवाच्या दारी वरमाई चालय बाई मान, वरमाई चालय बाई मान. इथं बाई मेकअप करा ग छान, इथं बाई मेकअप करा ग छान. आणि एक जण पावडर द्यायला ग वरमाई बसली नायाला, एक जण पावडर द्यायला ग वरमाई बसली नायाला, वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला, वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला. अग त्या मांडवाच्या दारी, अग त्या मांडवाच्या दारी वरमाई चालय बाई मान ग, वरमाई चालय बाई मान. वेणीला गजरे लावा ग छान, वेणीला गजरे लावा ग छान. आणि एक जण हाताखाली द्यायला ग वरमाई बसली नायाला, एक जण हाताखाली द्यायला ग वरमाई बसली नायाला, वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला, वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला. अग त्या मांडवाच्या दारी, अग त्या मांडवाच्या दारी वरमाई चालय बाई मान ग, वरमाई चालय बाई मान. आणि पिवळी साडी नेसली छान ग, पिवळी साडी नेसली छान. आयरावरी सांगती सोन ग, आयरावरी सांगती सोन. मला बाई गंठन दिसन छान ग, मला बाई गंठन दिसन छान. मग राग आला वहिनीला ग आहेर नेऊ नका बहिणीला, आणि राग आला वहिनीला ग आहेर नेऊ नका बहिणीला. बोल लाग भाऊ रायान, बोल लाग भाऊ राया. अग त्या पीर मळनाथ नाग या पीर मळनाथ. काय म्हणेन गण गोतन, काय म्हणेन गण गोत. आहेर लागन मांडवात ग, आहेर लागन मांडवात. आणि नकुलय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला, नकुलय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. बंधवाच मन मोठ ग, बंधवाच मन मोठ. आणि गंठन करू छोट मोठ ग, गंठन करू छोट मोठ.
एवढी आई का माझी गोट न एवढी आई का माझी गोट, नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. आणि नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. बंधू मानाचा ग मोठा ना बंधू मानाचा ग मोठा, आपल्या मंदी बाईचा वाटा ना आपल्या मंदी बाईचा वाटा. नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. गंठ नाय रावर केलं ग गंठ नाय रावर केलं बाई गंठ नाय रावर केलं ग गंठ नाय रावर केलं. वरमाईच्या बाई भावाचं किनगाव मध्ये नाव झालं. वरमाईच्या बाई भावाचं किनगाव मध्ये नाव झालं. नको लय बारीक पायाला ग बसली नायाला. नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. गंठन भयानीला केलं ग गंठन भयानीला केलं, आणि मेवण्याला काय दिलं मेवण्याला काय दिलं. बारा तोळ्याचं लाकीटन त्याच्या लग्नामध्ये केलं. बारा तोळ्याचं लाकीटन त्याच्या लग्नामध्ये केलं. नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. नको लय बारीक पायाला ग वरमाई बसली नायाला. वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला. वरमाई बसली नायाला ग आरसा तोंड पायाला.